नमस्कार मित्रांनो, तर आज आहे होळी, तर सगळ्यांना हॅपी होळी. आज होळीचा कार्यक्रम आता वाजले 5. चला म्हणलं आता एकदा गौऱ्या घेऊन जावा घरी. तर आलो इकडे शेतात, आईने इकडं झाडाखाली टाकले, जावा घरी घेऊन थोडं मोठ्यानं. तर होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तुमचं आयुष्य भरभराट आणि सुखाचा जाऊ हीच ईश्वर चरणी प्रार्थना. आणि असं पण कोणी कोणाच्या कांड्या करून चांगलं जीवन जगावं, भरभराट खावा प्यावा, चांगलं काम करावं. तर चला आलो आता इथं. आता गौऱ्या कुठं टाकले आहेत बघावं लागते ना एकदा. इथं झाडाखाली आता आलो. चला आहेत 2-3, हे आहेत 2-3. इकडं काय बस झालं आपल्या गावापुरतं. चालले घरी घेऊन. भरतो आता थैलीत. थैली गेली आणल्यासोबत, भरावा थैलीत आणि जावा घरी घेऊन. तर काय त्याचा घरी गेल्यावर पुढची प्रोसेस काय काय होईल तर बघू. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चला भरतो आता आणि जातो घरी. घरी बी आता पूजा गिजा करायची, पुढची प्रोसेस चालू करू. तर चला जातो घरी. तर आलो आताच घरी. या पाचीला पाचच गौऱ्या आणल्यात जाळायला. तर चला देखेंगे अगला कार्यक्रम. पुढील कार्यक्रमाला लागलीच सुरुवात होत आहे. हे बघा नारळ, हे सगळा कार्यक्रम रेडीच आहे. आता ते रांगोळी वगैरे काय ते काढून घ्यायचं, चालू करायचं. तर चला करू सुरुवात. जरी रांगोळी काढायची आता. गौऱ्या नारळ. टाका त्याच्यात हळद, कुंकू, अगरबत्ती. पुन्हा निवद.
केल्यावर वाटत नाही काय.
नारळ टाकायचं का?
राहू दे आता. मग काय?
जमला झाला आपला कार्यक्रम चालू. आता हिच्यात लिंबाचं डाळण येराड. तर पेटवली होळी. सगळं गावात पण सगळीकडे धुपण झाले, सगळा धूरच धूर. तर चला, स्वयंपाक पाणी आता भेटून खावा आणि पडावा. तर चला, इथंच व्हिडिओ एंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि हीच आपली डिजिटल होळी म्हणून डिजिटल प्रकाराचे सगळा. तर चला, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.